बोरकर, तसेच शुभांगीताई दातारकर, भगवानजी गायकवाड, हरीशजी जाधव, रवींद्रजी भोयर, पुरुषोत्तमजी पावडे, तसेच प्रवीणजी भोयर, गजाननजी मुंडकर, तसेच सुरेशजी महाजन, प्रफुल्लजी आसुटकर आणि समस्त या ठिकाणी उपस्थित सगळे सगळे बंधू आणि भगिनींनो आणि आयोजक मंडळातील सर्व पदाधिकारी आणि त्यांचे सर्व सहकारी, या ठिकाणी भाषण मी करणार नाही, परंतु आपल्या या महोत्सवाला मी हार्दिक शुभेच्छा देतो. सरपंच हा एक गावाचा कणा असतो, ग्रामीण भागाचा कणा असतो. महात्मा गांधींनी जी संकल्पना रुजवण्याचं काम केलं आणि जे स्वप्न बघितलेलं होतं ग्राम स्वराज्याचं, ते ग्राम स्वराज्य ग्रामपंचायतीच्या माध्यमातून निर्माण करण्याचं काम नंतर CONGRESS राजीवजी गांधी यांनी केलं. ही त्रिस्तरीय व्यवस्था तयार करण्याचं काम CONGRESS ने या देशामध्ये केलं. जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायती, ज्या माध्यमातून स्थानिक लोकांच्या हातामध्ये त्या ठिकाणची सत्ता राहील, त्याचं नियोजन त्यांच्याकडे राहील आणि त्या ठिकाणी कसा विकास करावा हे पण त्यांच्याकडे राहील आणि ग्रामीण अर्थव्यवस्था त्या आधारावर टिकून राहील, अशा प्रकारची संकल्पना होती. आणि त्या संकल्पनेतूनच ही पंचायत राज व्यवस्था या देशामध्ये तयार झाली आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये विशेष करून मोठ्या प्रमाणावर रुजलेली आहे. आणि सरपंच हा विकासाचा कणा असतो, गावाचा कणा असतो आणि त्याच्यामुळेच गावामध्ये काय व्यवस्था असायला पाहिजे, काय व्यवस्था नसायला पाहिजे याची जाणीव सगळ्यांना होत असते आणि त्याच्यातूनच आपला विकास होत असतो. परंतु ग्रामपंचायतींना अलीकडे फार कमी फंड मिळतो. वास्तविक मधल्या काळामध्ये ग्रामपंचायतींना 80% फंड फक्त ग्रामपंचायतीला, जिल्हा परिषद पंचायत समितीला वगळून त्यांना डायरेक्ट दिला जात होता, पण तो पण बंद करण्यात आला आणि आता फार कमी त्यांना निधी मिळतो. वास्तविक हा निधी जिल्हा परिषदपेक्षा ग्रामपंचायतींनाच सरळ गेला पाहिजे आणि त्यांच्याकडे व्यवस्था नाही, त्यांच्याकडे बाकीचे इन्फ्रास्ट्रक्चर नाही, इंजिनियर्स नाही, हे नाही, त्याच्यामुळे सगळ्या गोष्टीशी त्यांना अवलंबून पंचायत समिती किंवा जिल्हा परिषदेवर राहावं लागतं आणि त्याच्यामुळे त्यात अडचण निर्माण होते. जर ह्या ग्रामपंचायती स्वयंभू झाल्या, सगळी व्यवस्था त्यांच्याकडे असली तर निश्चित करून आपल्या संपूर्ण गावाचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही आणि एका गावाचा विकास झाला तर महाराष्ट्राचा विकास होईल आणि देशाचा विकास होईल असं मला या ठिकाणी वाटतं. आणखी जास्त काही नाही बोलतो, पुन्हा एकदा सगळ्या आमच्या सरपंच बंधू भगिनींना हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांनी अत्यंत मोलाचं काम, या देशाला पुढं नेण्याचं काम आणि ती भावना लोकांमध्ये रुजवण्याचं काम चालवलेलं आहे, त्याला सुयश हो अशी मी शुभेच्छा देतो आणि सर्वांना या महोत्सवाच्या सुद्धा शुभेच्छा देतो. आपल्या सगळ्यांना सुद्धा या नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देऊन आपली रजा घेतो. धन्यवाद.
हॅलो. पंचायत राज व्यवस्थेमध्ये सरपंचाचं स्थान अतिशय महत्त्वाचं आहे असे सन्माननीय किरसान साहेबांनी आपल्याला सांगितलेले आहे. यानंतर मंचावर विराजमान चंद्रपूर जिल्हा शिवसेनेचे प्रमुख सन्माननीय मुकेश भाऊ जीवतोडे अगदी थोडक्यात या कार्यक्रमाला शुभेच्छा देतील असे मी भाऊंना विनंती करतो.
ते हे नाही का ड्रोन कोणी समोर आला का बंद होऊन जाते भडकं.
स्वराज्य निर्माते छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीवीर बिरसा मुंडा, हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या पावनस्मृतीस अभिवादन करतो व जिल्ह्यामध्ये प्रथमतःच सगळ्या सरपंचांचा एकत्रीकरण व्हावं आणि सगळ्यांची एकमेकांसोबत परिचय व्हावे त्या दृष्टिकोनातून हा जो एक नवीन उपक्रम Warora तालुक्या सगळ्या सरपंचांनी एकत्रित येऊन यांचं आयोजन केलं व कुठल्याही कार्यक्रमाची नवीन सुरुवात जर आपण करतो म्हटलं तर जे आयोजन कमिटी राहते त्यांना त्रास होतेच. आता मॅडमनी सुद्धा सांगितलं की 1.5 तासापासून या सगळ्या गोष्टी झाल्या, परंतु ठीक आहे, सुरुवात करत असताना कुठं ना कुठं त्रास होत असते, परंतु एकदा जर त्या गोष्टीची सुरुवात झाली तर आपल्याला सुद्धा चुकांमधून कळत असते की आपण नेमकं चुकलो कुठे व त्याच्यामधूनच आपण अनुभव घेऊन भविष्यामध्ये या चुका होणार नाही याकडे आपण लक्ष सुद्धा देत असतो. तरी यासाठी सगळे आपले सरपंच महोत्सव चंद्रपूर जिल्ह्यामधले सगळे आपले सरपंच इथं उपस्थित सगळे पदाधिकारी तसेच मंचावर उपस्थित सगळे प्रतिष्ठित आपले प्रमुख पाहुणे, कारण की मला सांगण्यात आलं की थोडक्यामध्ये शुभेच्छा द्यायच्या आहे, त्याच्यामुळं सगळ्यांचे नावं घेतले तर भरपूर वेळ होईल, त्याच्यामुळं नाव काही घेत नाही आणि परत एकदा आयोजकांना शुभेच्छा देतो. आणि मॅडमनी सुद्धा सांगितलं, खासदार मॅडमनी, आपल्या खासदार साहेबांनी सुद्धा सांगितलं की सरपंचाचं महत्त्व काय आहे आणि खऱ्या अर्थाने विकास कामे करत असताना सरपंचाला कुठल्या कुठल्या अडचणी येतात, तरी या सगळ्या गोष्टी राजकारणामध्ये चालूच असतात. भरपूर सारे आम्ही सुद्धा ग्रामपंचायती लढवल्या, परंतु आमचे भरपूर सारे ग्रामपंचायतचे सरपंच पळून गेले, कारण की आमच्या जिल्ह्यामध्ये कुठेही आमदार खासदार नव्हता. त्याच्यामुळं हा त्रास फक्त सरपंचालाच नाही, देवराव भाऊ तर आम्ही पण सहन केला, कारण की निवडून आणताना सगळ्या गोष्टी केल्या, 20-20 दिवस बाहेरही ठेवलं, परंतु मग आमचा तुम्हाला लोकप्रतिनिधी नसल्यामुळं आम्ही त्यांना निधी देऊ शकलो नाही. असे भरपूर सारे सरपंच आम्हाला सोडून सुद्धा गेले आणि ती व्यथा आमची चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आमच्या पक्षाने भोगली. परंतु असो हा एक गमतीचा भाग असला तरी अतिशय चांगली सुरुवात आपण या माध्यमातून केली आहे. आणि महाराष्ट्राची जी संस्कृती आहे, साधू संतांचा देश म्हणजे राज्य आहे, वीर पराक्रमी महापुरुषांचं राज्य आहे आणि आपली संस्कृती जोपासण्याचं काम आपण या माध्यमातून करत असतो. त्याकरिता आयोजकांना मनापासून शुभेच्छा देतो आणि आम्हाला इथं बोलवलं, मान सन्मान दिला त्याच्याबद्दल सगळ्यांचं मनापासून धन्यवाद सुद्धा मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद मुकेश भाऊ. यानंतर आपल्या आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय देवरावजी भोंगळे, आमदार राजुरा साहेबांना मी अशी विनंती करतो की त्यांनी अध्यक्षीय भाषण करावे.
सरपंच महोत्सव चंद्रपूर जिल्ह्याच्या उद्घाटन समारंभाच्या सन्माननीय उद्घाटक, या विभागाचे लोकप्रिय खासदार श्रीमती प्रतिभाताई धानोरकरजी, या कार्यक्रमाला प्रामुख्याने उपस्थित चिमूर गडचिरोली लोकसभेचे सन्माननीय खासदार डॉक्टर नामदेवजी किरसान साहेब, या ठिकाणी मंचावर उपस्थित शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सन्माननीय मुकेशभाऊ जीवतोडेजी, या ठिकाणी उपस्थित ज्यांच्या पुढाकारातून या ठिकाणी या भव्य दिव्य कार्यक्रमाचं आयोजन होत आहे असे आमचे पुण्याचे सरपंच सन्माननीय गणेशभाऊ चवलेजी, या संघटनेचे सचिव सन्माननीय रवींद्रजी भोयर, उपाध्यक्ष नंदलालजी टेमुर्डे, सहसचिव पुरुषोत्तमजी पावडे, या संघटनेचे कोषाध्यक्ष तथा कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती सारगावचे सरपंच सन्मान राजूभाऊ चिकटेजी, हरीश जाधवजी, वडगावच्या सरपंचा नर्मदाताई बोडेकर, सुमठाणच्या सरपंचा शुभांगीताई दातारकर, या ठिकाणी उपस्थित सन्माननीय प्रमोदभाऊ काळेजी, आमचे प्रदीपभाऊ पानवडे, प्रदीपभाऊ महाकुलकरजी, आमचे मार्गदर्शक, आमचे तालुक्याचे अध्यक्ष डॉक्टर भगवानजी गायकवाड, आमचे नंदोरीचे सरपंच मंगेशभाऊ भोयर, विजेंद्र वानखेडेजी, या ठिकाणी उपस्थित सन्माननीय आमचे वरोऱ्याचे BDO सन्माननीय गजाननजी मुनकर साहेब, या ठिकाणी ज्यांनी BDO म्हणून सेवा दिली व आता कामठी इथं असणारे आमचे संवर्ग विकास अधिकारी सन्माननीय गोडशिलवार साहेब, या ठिकाणी मंचावरील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ मान्यवर आणि या कार्यक्रमामध्ये उपस्थित जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून आलेले माझे सर्व सन्माननीय सरपंच बंधू भगिनींनो, युवा मित्रांनो, राजुरा Warora भागामध्ये आज या ठिकाणी आमच्या सर्व सरपंच महोदयांच्या पुढाकारातून या जिल्ह्यामधली पहिली आपण सरपंच परिषद सरपंच महोत्सवाच्या माध्यमातून आयोजित केली, त्याबद्दल मी गणेश भाऊ व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. खरं तर सरपंच हा व्यक्ती ज्याच्यावर गावाच्या विकासाची धुरा असते आणि गावाच्या विकासामध्ये त्याला सातत्याने संघर्ष करावा लागतो आणि सरपंच पदाला संघर्ष हा शब्द लागला आहे. आणि कदाचित आज आपण जेव्हा या ठिकाणी महोत्सव घेत आहोत, या महोत्सवामध्ये सुद्धा आपल्याला संघर्ष करावा लागत आहे की सुरुवातीला त्या ठिकाणी पेंडालची अडचण आली, तो थोडा ताण कमी झाला, मग कार्यक्रमाच्या सुरुवातीला आम्ही आलो, मग पुन्हा आपल्या या ठिकाणी साऊंड सिस्टमची अडचण आली आणि एकंदरीत सरपंचाच्या मागे जो संघर्ष शब्द लागला तो या कार्यक्रमात सुद्धा काही सुटला नाही. आणि म्हणून गणेश भाऊ, मी आपल्या सर्वांचं मनापासून खरंच कौतुक करतो. खरं तर इथं आल्यानंतर मी असेल की आमच्या प्रतिभा वहिनी, आम्हा दोघांनाही जायची घाई होती, परंतु समजा आम्ही जर इथून गेलो तर मात्र तुमचा जे आनंद आहे त्या आनंदावर विरजण पडू नये आणि तुमचा उत्साह असाच कायम राहिला पाहिजे, यासाठी आम्ही आमचे दोन कार्यक्रम बाजूला सारले, पण या कार्यक्रमामध्ये मात्र आवर्जून आम्ही उपस्थित राहण्याचा प्रयत्न केला. की शेवटी या सर्व व्यवस्थेमध्ये आपण जे सरपंच आहात, मी सुद्धा माझ्या गावचा सरपंच होतो आणि मी तर या जिल्ह्यातल्या सर्वात मोठ्या ग्रामपंचायतचा सरपंच होतो, ज्या गावाची लोकसंख्या 2000 साली 50,000 50,000 लोकसंख्या होती, तेव्हा मी त्या ठिकाणी सरपंच म्हणून महाराष्ट्रातला सर्वात तरुण सरपंच होता मला बहुमान मिळाला. वयाच्या 21व्या वर्षी घुग्घुससारख्या औद्योगिक शहराचं सरपंचपद सांभाळलं आणि म्हणून सरपंचाला काय अडचणी जाते याचा मात्र मला जवळून अनुभव आला. आणि मी तुम्हाला सांगतो की एखाद्या पुस्तकी ज्ञानापेक्षा आपण जेव्हा अनुभवातून काही गोष्टी शिकतो तर त्या मात्र महत्त्वाच्या असते. आणि म्हणून जेव्हा मी या कार्यक्रमाला आपण मला बोलवायला राजुऱ्याला आला, मी दोन कार्यक्रम बाजूला ठेवून यासाठी या ठिकाणी उपस्थित झालो की निश्चितच ज्या सरपंचाला गावाच्या विकासाची तळमळ असते आणि मग तो सरपंच सरपंचासाठी कार्यक्रमाचं आयोजन करतो आणि अशा कार्यक्रमामध्ये आपण आवर्जून गेलो पाहिजे आणि म्हणून या ठिकाणी मी येऊन आपल्याला शुभकामना देतो. खरं तर या राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांची जी व्यवस्था आहे, ज्यामध्ये ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषदा, नंतर मग विधानसभा आणि लोकसभा आणि शहरी भागामध्ये नगरपंचायती, नगरपालिका, महानगरपालिका आणि विधानसभा आणि लोकसभा या साऱ्या व्यवस्थामध्ये प्रत्येकाला एक वेगळं स्थान आहे. मनुष्य एखादा खासदार किंवा आमदार जरी झाला तरी सरपंचाचं जे महत्व आहे ते मात्र गावातलं महत्व वेगळं असते. या राज्यामध्ये 29,000 सरपंच आहे, म्हणजे 14 कोटीच्या महाराष्ट्रामध्ये 29,000 भाग्यशाली लोकांचे जे सरपंच आहे. या राज्यामध्ये विधानसभेचे 288 भाग्यशालीचे आमदार आहे, 78 विधान परिषदेचे आमदार आहे. या राज्यामध्ये 48 खासदार भाग्यशाली आहे. परंतु एक लक्षात घ्या, ज्या पदावर आम्ही असतो त्या पदावर काम करताना प्रत्येकाला वाटतं की मला पुढच्या पदावर जायचं आणि म्हणून कोणीही काय या देशामध्ये समाधानी नाही.
सरपंचाला वाटते की मी पंचायत समिती लढलो पाहिजे, पंचायत समितीला वाटते की मी जिल्हा परिषद लढलो पाहिजे, जिल्हा परिषदवाल्याला वाटते की मी विधानसभा लढलो पाहिजे, विधानसभा झाली का लोकसभा लढली पाहिजे, मग कोणाला वाटते मंत्री झाला पाहिजे, कोणाला मुख्यमंत्री झाला पाहिजे. आणि हे सारं जे आहे याच्यातून मात्र कोणी म्हणून सुटला नाही. परंतु या सर्व गोष्टीचा विचार केला तर गावाच्या विकासाचा केंद्रबिंदू हा सरपंच आहे, ग्रामपंचायत आहे. मी खरंच भाग्यशाली आहो की मी गावाचा सरपंच म्हणून मला काम करता आलं, मला पंचायत समितीचा सभापती म्हणून काम करता आलं, मला जिल्हा परिषदचा सभापती म्हणून काम करता आलं आणि मला जिल्हा परिषदचा अध्यक्ष म्हणून काम करता आलं. या सर्व कामामध्ये मी अध्यक्ष असताना मात्र अनेक सरपंच यायचे गावामध्ये. खरं तर आपल्या जिल्ह्यामध्ये 725 ग्रामपंचायती आहे आणि बहुतांश सरपंच तक्रारी काय माहित आहे का, बुवा आमचा ग्रामसेवक बदलून द्या. म्हणजे 725 पैकी 80% ग्रामपंचायती तक्रार एकच की माझा सचिव बदलून द्या. पण मी काम करताना अनुभव घेतला, खरं तर सरपंचाला सर्वोच्च अधिकार आहे, परंतु दुर्दैव असं की बरेच ठिकाणी आमचे सरपंच, बरेच मी स्वतः बघितले की ग्रामसेवकाची बॅग आमच्या सरपंचाच्या हातामध्ये राहते. ही परिस्थिती आहे. याचं कारण काय? याचं कारण आम्हाला आमचे अधिकार माहीत नाही. सरपंचाला प्रचंड अधिकार आहे, ग्रामपंचायतच्या सचिवाला फक्त अंमलबजावणी करायची आहे. आणि मला आजपर्यंत कोडं कळलं नाही की सरपंचाच्या सचिवामुळे काय अटकते. तुम्ही कुठलाही सचिव जरी आणला तो तुमच्या पुढे जाऊ शकत नाही. तुम्हाला अंतिम अधिकार आहे, ठराव तुम्हाला घ्यायचे आहे, त्याची अंमलबजावणी तुम्हाला करायची आहे, फक्त प्रशासकीय यंत्रणेमध्ये सचिवाला काम करायचं असते. परंतु आम्ही कुठेतरी आमचे अधिकार आम्हाला लक्षात राहत नाही आणि आपण नेहमी म्हणतो की आमचा सचिव काम करत नाही. गावात तुम्हाला विकास करायचा आहे, सचिवाचं काय काम आहे? तुम्हाला ठराव घ्यायचा आहे, काम करायचं आहे, सचिवाला सही करायचीच आहे. परंतु आम्हाला कुठेतरी आमच्या अधिकाराची जी माहिती नसते आणि मग आपण त्याच्यामध्ये मागे पडतो. मला दुसरं आपल्याला सांगणं राहणार आहे की जेव्हा आपण काम करतो गावाच्या विकासाचा, तो आराखडा तुम्हाला तयार करायचा आणि तुम्ही जो आराखडा तयार करता त्या आराखड्यावर अंमलबजावणी करण्याचं काम त्या यंत्रणेला करायचं असते. आणि मग माझं गाव आदर्श झालं पाहिजे. शेवटी प्रत्येकाला वाटते की माझं गाव विकासाच्या दृष्टीने पुढे गेलं पाहिजे. पण मी आता अनुभव घेतो, आमच्या वहिनीला अनुभव आलाच असेल की आम्ही एखाद्या गावात जेव्हा जातो, एखाद्या गावामधून विकास कामाची किती मोठी यादी यावी, एकेका छोट्या छोट्या गावात 2-2 कोटी रुपयाच्या विकास कामाची यादी येते. आणि मग आम्ही जर विचार केला की विधानसभा आणि लोकसभा कोणताही आमदार किंवा खासदार त्या गावाला तेवढा निधी देऊच शकत नाही, परंतु आपलं गाव स्वयंपूर्ण झालं पाहिजे. आपल्या गावामध्ये विविध उपक्रम आम्ही राबवू शकतो का? आज आपण पाहतो की राज्यामध्ये राळेगण सिद्धी असेल, हिवरे बाजार असेल, त्या ठिकाणी पातोळा असेल, या गावांची जेव्हा नावं येतात मग त्या गावाने काय फक्त निधीत विकासच मागितला का? यासोबतच त्या गावातील जनतेला त्या ठिकाणी आम्हाला जागृत करून त्या गावाच्या विकासामध्ये लोकांचा सहभाग घ्यायचा आहे. मग आम्ही ठरवू शकतो ना, माझ्या गावामध्ये 100% व्यसनमुक्त गाव झालं पाहिजे, माझं गाव 100% टॅक्स देणारं गाव झालं पाहिजे, माझं गाव त्या ठिकाणी चूलमुक्त झालं पाहिजे, माझ्या गावामध्ये अतिक्रमणमुक्त माझं गाव झालं पाहिजे. हे निर्णय आम्ही करू शकतो. आणि हे निर्णय करायसाठी आम्हाला फक्त जनतेपर्यंत जावं लागते. आणि आम्ही जर जनतेपर्यंत गेलो तर निश्चितच आपल्या सुद्धा जिल्ह्यामध्ये अनेक असे सरपंच आहेत की ज्यांच्यामध्ये प्रचंड क्षमता आहे. त्या क्षमतेचा जर आम्ही वापर केला तर निश्चितच आपण आपल्या गावाची एक वेगळी ओळख निर्माण करू शकतो. की मधल्या काळामध्ये ज्या गावात काही उद्योगाच्या बाजूला होते त्या गावांना टॅक्सची अडचण होती, आता सुद्धा ती सुद्धा अडचण आपली सुटली आहे. आणि त्या ठिकाणी आपला जो टॅक्स असतो त्या टॅक्सच्या माध्यमातून आम्ही काही नाविन्यक्रम उपक्रम करू शकतो का? बरेचदा आम्हाला काय वाटते की गावामध्ये रस्ते, नाल्या हे कामं केलं की गावाचा विकास झाला, पण या व्यतिरिक्त आम्हाला अशा काही सुविधा उभ्या करू शकतो का ज्या माध्यमातून गावातील प्रत्येक नागरिकाला वाटलं पाहिजे हे गाव माझं आहे, या गावाच्या विकासामध्ये मला सुद्धा सहभाग द्यायचा आहे. आणि लोकशिक्षणाचे सुद्धा कार्यक्रम घेऊन आम्ही आमच्या गावाची वेगळी ओळख निर्माण करू शकतो. मला आपल्याला सांगायला आनंद होईल, मी जेव्हा घुग्घुसला सरपंच होतो, साधारणतः बऱ्याच लोकांना वाटतं की ग्रामपंचायतचा टॅक्स भरायचाच नसतो, असा समज असतो लोकांचा. पण मी तुम्हाला अनुभवातून सांगतो, मी जेव्हा घुग्घुसचा सरपंच झालो, माझ्या गावाची तेव्हा मला वाटते तेव्हा 2 करोड रुपये आमची आवक होती, पण जमा फक्त 25 लाख व्हायचे. मी विचार केला की एवढे पैसे का बरं कमी येतात. मग लक्षात असं आलं की मी सरपंच होतो 2000 साली, 1978 पासून लोकांनी घरांचा टॅक्स भरला नव्हता. 78 पासून म्हणजे साधारणतः 22 वर्षापासून तो टॅक्स भरला होता. मग मी निर्णय केला की जोपर्यंत तुम्ही ग्रामपंचायतचा टॅक्स भरणार नाही मी तुम्हाला दाखला देणार नाही. आणि तुम्हाला मी खरं सांगतो की सर्वात जुना जो आमचा बकायदार होता 1978चा, तो सुद्धा गावाचा माजी सरपंच होता. त्याला टॅक्स भरायला लावला आणि गावात सवय लागली आणि तेव्हापासून आजपर्यंत आमच्या गावाचा नगरपालिका झाला, टॅक्स भरल्याशिवाय दाखले मिळत नाही. आणि मग मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी उत्पन्न गोळा व्हायला लागलं. मग कुठे आम्हाला कुठे कडक भूमिका घ्यावी लागते. बरेचदा आपण पाहतो की गावामध्ये 2 घराचा वाद असतो, 1.5 फुटाच्या गल्लीचा वाद असतो, शेवटी सरपंच आम्हाला निर्णय द्यावा लागते. निर्णय आम्ही एका बाजूने करतो, दुसरा माणूस तर मात्र आमच्यावर विरोधात जाणार आहे. पण ही सुद्धा भावना लक्षात घेऊन शेवटी कर्तव्य आहे गावासाठी. ज्या गावाने मला सरपंचाचं पद दिलं त्या गाव विकासाच्या दृष्टीनं पुढे गेलं पाहिजे, आपलं गाव चांगलं झालं पाहिजे, ही जबाबदारी आमची असते आणि म्हणून आम्हाला निर्णय घ्यावा लागणार. अलीकडच्या काळामध्ये आपण पाहतो की गावागावामध्ये अतिक्रमण मोठ्या प्रमाणामध्ये वाढत चालले, पण आपण त्या अतिक्रमणाकडे मात्र कानडोळा करतो. आम्ही नेहमी विचार काय करतो की जर मी ते काढलं तर कदाचित माझी वोट बँक ही त्या माध्यमातून जाऊ शकतो आणि म्हणून आम्ही त्याच्याकडे विचार करत नाही. पण मी तुम्हाला सांगतो, जेव्हा तुम्ही चांगलं काम करतात तर चांगल्या कामाच्या पाठीमागे बहुतांश समाज असतो आणि निश्चितच त्याचे फायदे भविष्यामध्ये आपल्याला होत असते. आणि म्हणून या संपूर्ण जिल्ह्यामध्ये आपल्या गावाची एक वेगळी ओळख निर्माण करण्याकरिता सरपंच आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना मोठी संधी असते आणि या संधीचा उपयोग आम्ही केला पाहिजे. आपल्या ग्रामपंचायतच्या कमिटीला घेऊन आम्हाला काम करावं लागणार आहे. बरेचदा गावागावात वाद असतात, पण त्या गावातील वादावर पडदा टाकून जर आम्ही पुढे गेलो तर निश्चितच आमची एक वेगळी एक प्रतिभा त्या गावामध्ये आम्ही तयार करू शकतो. आणि एक लक्षात ठेवा, एखाद्या गावामध्ये 100% आम्ही रस्ते बांधले म्हणून त्या गावाच्या सरपंचाचं नाव मोठं होत नाही, पण आम्ही जर त्या गावामध्ये लोकांना सोबत घेऊन आम्ही जर काही वेगळा एखादा प्रयोग केला तर निश्चितच त्या गावात त्या सरपंचाची एक वेगळी प्रतिमा तयार होते आणि ही प्रतिमा तयार करण्यासाठी आपल्याला या ठिकाणी काम करावं लागणार आहे. बऱ्याचदा आपण पाहतो की आमचा एक नवीन मागणी येत आहे सातत्यानं की सरपंचांच्या मधून सुद्धा एक आमदार निवडला गेला पाहिजे. आता मधामध्ये आम्ही जिल्हा परिषद लावतो, जिल्हा परिषदसाठी आम्ही ज्या राज्यात फिरायचो तर जिल्हा परिषद लोकही म्हणायचे की एक आमच्यातून घ्या, पंचायत समितीवाले म्हणते आम्हाला मताचा अधिकार द्या. आणि म्हणून सारं हे जे चक्र आहे हे चक्र काही कुठे थांबणार नाही. पण या सर्व बाबीचा विचार करता आम्हाला एक लक्षात घेतलं पाहिजे की आम्ही हे पद आम्हाला जनतेच्या आशीर्वादातून मिळाला तर या पदाच्या माध्यमातून मी जनतेची सेवा करून या गावातील जनतेच्या मनामनापर्यंत माझं नाव कोरलं गेलं पाहिजे. यासाठी सरपंचांनी पुढाकार घेतला पाहिजे, यासाठी ग्रामपंचायतनी पुढाकार घेतला पाहिजे. आणि हा जर आम्ही पुढाकार घेतला तर निश्चितच असे अनेक गावं आहे की ज्या गावामध्ये जरी सरपंचाचं आरक्षण जरी बरेचदा दुसरी भीती काय वाटते की आपल्याला वाटतं की मला तर फक्त 5च वर्ष मिळाले, पुढल्या 5 वर्षांना काय, आणि आरक्षणाची भीती आहे. पण या भीतीच्या बाहेर जाऊन जर आम्ही गावाला समर्पक भावनेने जर काम केलं तर निश्चित याचा फायदा होऊ शकतो. मग याचा सुद्धा आम्हाला विचार करावा लागणार आहे. आता तर ग्रामपंचायतमध्ये 50% महिला आरक्षण आहे, मग महिलांची संख्या मोठी आहे, मग आमच्या महिला तयार झाल्या पाहिजे. बरेचदा आम्ही पाहतो की राजकीय क्षेत्रामध्ये काम करताना एकदा आम्ही निवडणूक लढली की पुढच्या निवडणुकीमध्ये महिलाच मिळत नाही, शोधून आणावं लागते घरातून. मग महिला मिळाली तर शेवटी आरक्षण आहे, आरक्षणातली महिला मिळत नाही. मग आम्हाला असा समाज तयार करता येईल का की माझ्या गावामध्ये टक्के महिलांच्या आरक्षणाच्या माध्यमातून आमच्या सुद्धा महिला सुदृढ झाला पाहिजे. आणि आपण बरेचदा पाहतो की राजकारणामध्ये एखादी महिला सरपंच होते, 5 वर्ष सरपंच राहत होती, पण नंतर मात्र ते पुन्हा चूल आणि मूल, ठीक आहे, पुन्हा बाहेर निघत नाही. अशा अनेक महिला की ज्यांनी जिल्हा परिषदच्या पदावर काम केलं पण नंतर मात्र पुन्हा त्या पुढे आल्या नाही. मग हे आम्हाला पुढे चालू ठेवावं लागणार आहे की महिलांनी सुद्धा पुढे आलं पाहिजे. आज या कार्यक्रमामध्ये मोठ्या प्रमाणात आमच्या महिला उपस्थित आहे, महिला ग्रामपंचायत 50% आहे, ग्रामपंचायतच्या सदस्य 50% आहे आणि म्हणून आपण सुद्धा या क्षेत्रामध्ये एक आव्हान म्हणून आपण जर या ठिकाणी बघितलं, निश्चितच गावाच्या विकासामध्ये आमच्या महिला शक्तींचं मोठं योगदान राहणार आहे. आणि आता तर आपल्या सरकारने विधानसभा आणि लोकसभेमध्ये 33% महिला आरक्षण मंजूर केलं आहे आणि भविष्यामध्ये 33% महिला या ठिकाणी येणार आहे. आमच्या प्रतिभाताई नेतृत्व करत आहेत, पण पुन्हा 33% महिला विधानसभेतनं लोकसभेत येणार आहे. आणि म्हणून याची शेवटी माणसामध्ये जर गुण किंवा कर्तृत्व असलं तर त्याला कोणी थांबवू शकत नाही. एखाद्या गावातील जर महिला ऍक्टिव्ह असेल तिला कोणी थांबवू शकत नाही. आणि म्हणून आपण जर या विकासाचा दृष्टिकोन ठेवून आपण जर आपल्या गावाला पुढे नेण्यासाठी काम केलं तर निश्चितच या गावातील जो सरपंच असतो किंवा ग्रामपंचायतचा सदस्य असतो याला भविष्यामध्ये निश्चितच त्याच्या कर्तृत्वाच्या माध्यमातून त्याला पुढे जाता येते. आणि म्हणून आज या ठिकाणी सरपंच महोत्सवाच्या निमित्ताने या ठिकाणी सरपंचांकरता विविध कार्यक्रमाचं आयोजन केलं. खरं तर गावामध्ये बालक्रीडा स्पर्धा असते, त्याचा उद्घाटक आमचा सरपंचच असतो. तालुक्यामध्ये क्रीडा स्पर्धा असतोय, सरपंचच राहतो, पण सरपंचाच्या स्पर्धा कुठेच होत नाही. आणि या ठिकाणी गणेश बाबा आपल्या सहकाऱ्यांनी सरपंचांकरता या ठिकाणी पूर्णपणे सरपंचांसाठी कार्यक्रम आयोजित केला, ज्यामध्ये आपण विविध कार्यक्रम करणार आहोत. आणि म्हणून या कार्यक्रमाच्या माध्यमातून आमच्या सरपंचामध्ये कलाकौशल्य आहे, जे गुण आहे ते गुण सादर करण्याकरिता एक भव्य दिव्य मंच या संघटनेच्या माध्यमातून आपण उपलब्ध करून दिला. त्याबद्दल मी सरपंच संघटनेचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, सर्व सरपंच महोदयाचे मनापासून स्वागत करतो, त्यांना शुभकामना देतो. आणि एका चांगल्या कार्यक्रमाची सुरुवात या निमित्ताने आपण केली आहे की जो सरपंच विकासाच्या त्याच्यामध्ये कणा असतो त्या सरपंचांनी पुढाकार घेऊन सरपंच लोकांसाठी आपण या कार्यक्रमाचं आयोजन केलं आणि 3 दिवस या ठिकाणी आपण सर्व सरपंच मनमुराद आनंद घेणार आहात. आणि म्हणून या 3 दिवसाच्या आनंदाच्या कार्यक्रमासाठी मी आपल्या सर्व सरपंच महोदयांचे मनापासून आभार व्यक्त करतो, त्यांना शुभकामना देतो आणि सरपंचांना सांगू इच्छितो की भविष्यामध्ये निश्चितच आपण जेव्हा काम करताना कुठेही जेव्हा अडचण येईल निश्चितच मी सुद्धा आपल्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहील. ज्या ज्या समस्या येतील त्या समस्या सोडवण्याकरिता माझा सुद्धा खारीचा वाटा या संघटनेसोबत राहील असा आपल्याला विश्वास देतो. आणि खारीचा वाटा असल्यामुळेच एवढा उशीर जरी झाला तरी आम्ही पूर्णपणे थांबलो, तुम्हाला शुभकामना द्यायसाठी थांबलो. आणि 2 दिवस अत्यंत मनसोक्त आनंदाने हे सर्व आपण कार्यक्रम संपन्न करूया. आपल्या सर्वांचे मनापासून आभार, सर्वांना मनापासून शुभेच्छा. माझ्या शब्दाला विराम देतो. खूप खूप धन्यवाद.
हॅलो. भारताच्या विकासामध्ये सरपंचाचं स्थान अत्यंत महत्त्वाचं आहे. सरपंच महोत्सव ग्रामीण भारताचा उत्सव, सरपंच असतो विकासाचा कणा. बंधूंनो आता तरी म्हणा, गावाच्या विकासासाठी आणा नवनवीन योजना, गावाच्या विकासासाठी आणा नवनवीन योजना. यानंतर सरपंच संघटनेच्या महिला प्रमुख सन्माननीय नर्मदाताई बोरीकर या कार्यक्रमाचा आभार प्रदर्शन करेल अशी मी त्यांना विनंती करतो.
कुलस्वामिनी आई भवानी, महाराष्ट्राचा जाणता राजा शूरवीर छत्रपती शिवाजी महाराज आणि भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना प्रथम माझं अभिवादन. आभार प्रदर्शनाचा हा शेवटचा टप्पा आणि हे सांगत असताना मी सर्व मान्यवरांचे आभार मानण्यापूर्वी एक गोष्ट सांगते. ही संकल्पना आमच्या ह्या महिलांच्या डोक्यातनं आलेली आहे. आम्ही सर्व महिला ज्या वेळेला मुंबईच्या कार्यक्रमामध्ये गेलो आणि स्वतःसाठी हक्क अधिकार मागायला लागला त्यावेळेला एक काहीतरी कार्यक्रम झाला पाहिजे म्हणून आमच्या या ठिकाणी सोईटच्या सरपंच, आमच्या या ठिकाणच्या पांझुर्णीच्या सरपंच महोदय, आमचे नितीन भाऊ खंगार, चंद्रशेखर, दीपक यांची फार मोठी भूमिका होती आणि त्यांनी सांगितलं की हा कार्यक्रम त्या पद्धतीनं करा आणि म्हणून या कार्यक्रमाकरिता सन्माननीय धानोरकर मॅडम या वेळात वेळ काढून आल्या, त्याकरिता त्यांना त्यांचे खूप खूप आभार. यानंतर या कार्यक्रमाकरिता ज्यांना आम्ही मनापासून मानतोय ते आमचे किरसन साहेब खासदार गडचिरोली हे सुद्धा उपस्थित झाले, त्यांचेही मनापासून आभार. या कार्यक्रमाला आता ज्यांनी खूप सुंदर असं मार्गदर्शन केलं ते आमचे देवरावजी भोंगळे साहेब यांचं सुद्धा खूप खूप आभार. आणि यानंतर आमचे मुंडकर साहेब आणि ज्यांच्या आवाजाची शिफारस असल्यामुळे घोलसेलवा साहेब हे सुद्धा उपस्थित झाले, त्यांनी थांबावं, त्यांच्या गाण्यानंच आमच्या कार्यक्रमाचा शेवट होणार आहे, त्यांचा सुद्धा खूप खूप आभार. आमचे आत्ताचे पंचायत समितीचे संवर्ग विकास अधिकारी गजाननजी मुंडकर यांचे सुद्धा खूप खूप आभार. आणि आमच्या या कार्यक्रमाला जे काही सर्व सरपंच महोदय आणि सर्व जे सचिव महोदय सुद्धा काही प्रमाणात उपस्थित होते, सर्व उमेदच्या महिला, आमचे सर्व सरपंच, उपसरपंच, सदस्य आणि ज्यांच्या ज्यांच्या कानापर्यंत माझा आवाज पोहोचतोय ते सर्व या मंचावरील सर्व उपस्थित आणि सर्व ज्यांनी सहकार्य केले त्या सर्वांचे खूप खूप आभार. आणि खऱ्या अर्थानं यांना कार्य स्वरूप देणारे आमचे या कार्यक्रमाचे अध्यक्ष गणेश भाऊ, ज्यांनी असंख्य असे कष्ट सहन केले, त्यांना सुद्धा मनापासून आभार. सर्वांचे परत एकदा आभार मानते आणि थांबते. हा पहिला सत्राचा कार्यक्रम या ठिकाणी झालेला आहे, नंतरचे सत्र हे कंटिन्यू सुरू राहणार आहे.